तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 12. बाहेर मंदा म्हणत होती की तू 1.5 तास उभं राहून ते बेसन लाडू बनवत राहिली. ऑलरेडी वीक आहेस, त्यात हे exertion. Do you know how risky is it? स्वतःची नाही तर किमान पोटतिडकीने त्याच्याही नकळत तो तिच्याविषयीची काळजी व्यक्त करत होता. त्यांचं नाटक बघायला तिथे कोणी नसतानाही ती मात्र थक्क होऊन त्याच्या या अवताराकडे पाहतच राहिली. आता पुढे आपण जरा जास्तच रिॲक्ट झालो आहे हे लक्षात आल्यावर त्याने मान दुसरीकडे वळवत एक दीर्घ श्वास घेत केसांमधून हात फिरवला. काय संबंध आहे तिचा आणि आपला? कराराचा लग्न आहे हे. असं असताना कशाला काळजी करतोय आपण तिची? 2-3 प्रश्न स्वतःचे स्वतःलाच विचारून झाले त्याचे. अर्थात त्याची उत्तरं त्याच्याकडे नव्हती. स्वतःवर काहीसा चिडत रागवत कमरेवर हात ठेवून त्याने तिच्याकडे पाहिलं. ती दोन्ही हातांचे तळवे एकमेकांमध्ये घट्ट धरून इकडे तिकडे पाहत उभी होती. कदाचित आपल्या अशा ओरडण्याचा तिला राग आला असेल. आपल्याला अधिकार तरी काय आहे? शिवाय कालची शाब्दिक चकमकही त्याच्या लक्षात होती. राग आला असेल तर परत निघून जायचं म्हणेल, त्यापेक्षा सॉरी म्हणतो. विचार करून त्याने सॉरी बोलायला तोंड उघडलं. आयुष्यात आजवर कुणालाही म्हटलं नसेल तेवढे सॉरी तो बोलत होता तिला कालपासून. पण तिच्या भावनांपासून पूर्णतः अनभिज्ञ होता तो. तिला तर त्याच्या अशा हक्काने काळजीने ओरडण्याचं मुळीच वाईट वाटलं नव्हतं. कुठेतरी तो ओरडा त्यात असलेली काळजी सुखावून गेलेली आणि क्षणभर खरंच आपण त्याची बायको असल्यासारखं वाटलं. पण त्याच्या सॉरीने तिला वास्तवात आणून उभं केलं. You should take care of yourself. फक्त तू तुझाच विचार करून चालणार नाही आणि जोवर तू इथे आहेस माझी जबाबदारी आहे. या घरातून तू सुखरूप बाहेर पडल्यावर तुला व्यवस्थित सेटल करून देणं ही डील आहे आपली. तो आपले शब्द सावरत म्हणाला. त्याने त्याच्या ओरडण्याचं एक्सप्लेनेशन दिलं. खोटं खोटं, त्याच्याही नकळत. काही क्षणांपूर्वी त्याची काळजी पाहून ऐकून खोटं का होईना सुखावलेल्या तिच्या मनात डील या शब्दाने धाडकन जमिनीवरून आपटलं. तिच्या आयुष्याचा इथून पुढचा रथ हा एकटेपणाच्या मार्गावरून जाणार होता याची प्रकर्षाने जाणीव करून दिली त्याने तिला. बरोबर बोलतोय तो. तिला स्वतःच्या नशिबावर हसावंसं वाटलं. नवऱ्याची काळजी, त्याचं प्रेम, त्याची साथ हे सगळं आपल्यासाठी नाही. स्वतःला बजावत मान वळवत तिने डोळे पुसले. It's okay म्हणून ती वॉशरूममध्ये गेली. तो मात्र ती बाहेर येईपर्यंत तिथेच उभा होता. ती पुन्हा धडपडली तर आधार द्यायला. कराराचे बंध नक्कीच नव्हते ते, पण त्या पलीकडे काही असल्याचं तो मान्यही करणार नव्हता. अजून ती जाणीव झाली नव्हती त्याला. तिने बाहेर येऊन नॅपकिनने तोंड पुसलं. Why have you not taken the medicine? त्याने औषधांकडे इशारा करत विचारलं. विसरले होते मी. खाली मान घालूनच तिचं उत्तर. नकारार्थी मान हलवत त्याने स्ट्रीपमधली गोळी आणि पाण्याचा ग्लास तिच्यासमोर धरला. तिने मुकाट्याने तो ग्लास तोंडाला लावला, गोळी घेतली. जा, आराम कर आता. तिने पुन्हा नंदी बैलासारखी मान हलवली आणि बेडवर जाऊन लेटली. विचारात हरवल्यासारखी वाटली त्याला. तिने त्याच्या अशा परिस्थितीत टेन्शन, स्ट्रेस घेऊ नये. कितीही हाकलावून लावलं तरी तिची काळजी वाटतच होती. शेवटी तो बोललाच, तू आत्याचं टेन्शन घेऊ नको. I will take care of that. त्यावर पुन्हा एकदा मान हलवून तिचा हुंकार.
त्याच्या बाजूला पाठ करून ती दुसरीकडे कूस वळवत झोपली, कारण तोही आता सोफ्यावर लेटला होता. त्याच्याकडे पाहण्याची तिची हिंमत नव्हती. वाईट नेमकं कशाचं वाटत होतं कळत नव्हतं, पण त्रास मात्र होत होता. खोल दरीत कोसळणाऱ्याला उगाचच कोणीतरी हात देऊन वरती खेचण्याची उमेद दाखवावी असंच काहीसं झालं होतं तिचं, त्याची ती मनापासूनची काळजी पाहून. पावनी, काही वेळाने त्याने आवाज दिला. ती नक्कीच झोपली नव्हती, तिच्या हालचालीवरून जाणवलं. त्याने आवाज दिल्यानंतर हलकी मान वळवत तिने त्याच्या दिशेने पाहिलं. लाडू खूप टेस्टी झाले होते, खरंच खूप छान. खूप वर्षानंतर खाल्लेत. विराजलाही खूप आवडतील. ते बोलताना नेहमीचे रागीट वैतागलेले एक्सप्रेशन नव्हते त्याच्या चेहऱ्यावर. Thank you. तेवढे दोन शब्द बोलून तिने पुन्हा कूस वळवून घेतली. तिची त्याच्याकडे पाठ होती, तो मात्र तिच्या साईडला मान करून तिच्याकडे बघत होता. त्याच्या मनात काय आलं माहिती नाही, त्याने पुन्हा तिला आवाज दिला. पावनी, जसं तू तुझ्या आत्याबद्दल सांगितलं तसंच तुझ्या बॉयफ्रेंडबद्दलही मला सांगितलं तर त्याला शोधून काढेल मी. म्हणजे इथून तू गेलीस तरी त्याच्यासोबत लग्न करू शकशील. तिच्या आयुष्यात नेमकं काय घडलं, तिच्या या अवस्थेमागे नेमकं काय कारण आहे या वास्तवापासून कोसो दूर असलेला तो त्याच्या स्वभावाप्रमाणे वस्तूंसारखा माणसांचा हिशेब मांडत होता. तिची काळजीही होती त्यामागे. हे बोलताना त्याला त्रासही होत होता, पण तरीही बोलला तो. म्हणजे तिची जोवर इथे गरज आहे तिने इथे थांबायचं आणि एकदा का तिचं काम झालं की ती तिच्या प्रियकरासोबत लग्न करू शकते. तो तयार नसेल तर विक्रांतने साम दाम दंडभेद वापरून त्याला तयार केलं असतं. त्याच्या दृष्टीने तो अजूनही तिच्या भलाईचाच विचार करत होता. मघा नुसते हुंकार भरणारी ती आता मात्र थोडी चिडली. चढलेला आवाज आला तिचा. तुम्ही या सगळ्यांमध्ये पडू नका. त्याची काही एक गरज नाहीये. माझं माझं मी जगायला समर्थ आहे. कुणाची गरज नाहीये मला. आपल्यात जे ठरलंय तेच होईल. बाकी मला त्या व्यक्तीविषयी ना काही माहिती आहे ना मला काही जाणून घ्यायचं आहे. काहीही बोलायचं नाहीये मला त्या माणसाविषयी. त्याने माझ्या पायावर पडून जरी माझ्याशी लग्न करायची भीक मागितली तरी मी लग्न करणार नाही त्याच्याशी, कधीच नाही. तिने शब्दांमध्ये आपलं मत व्यक्त केलं. भयंकर चीड आणि तिरस्कार होता त्यात. तो तिची मदत करू पाहत होता, म्हणजे किमान त्याला तरी असं वाटत होतं. पण तिचा हा सूर ऐकून त्याला जरा रागच आला. फक्त ओके ॲज you wish बोलत त्याने त्याचं संभाषण संपवलं. विचित्रच मुलगी आहे. तिच्या एकंदरीत बोलण्यावरून तिला तिच्या प्रियकराने फसवलं आहे या त्याच्या विचारांवर त्याने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलं. त्याच संध्याकाळी मीनाक्षी आणि यशवंताला एका प्रशस्त फ्लॅटमध्ये ठेवण्यात आलेलं. त्या आडदांड माणसांना पाहून यशवंता आणि मीनाक्षी दोघीही चांगल्याच घाबरल्या. मुकाट्याने गाडीमध्ये बसून त्या लोकांनी जिथे आणलं तिथे आल्यात. दोघींनाही आत ढकलून त्यांनी बाहेरून फ्लॅटचं दार लावून घेतलं. 3 BHK अगदी प्रशस्त फ्लॅट होता. सगळ्या सोयी सुविधा होत्या. खाण्यापिण्याचं सामानही अवेलेबल होतं. इन शॉर्ट कुठला जाच नव्हता त्यांना. एकदम VIP treatment दिली जात होती. जेमतेम परिस्थिती असलेल्या त्या दोघींनाही नेहमी अशा उंची लाईफस्टाईलचा हव्यास होता. ते डोळ्यांना दिसत असलं तरी असं बळजबरी पकडून आणलेल्या तिथल्या कुठल्याच ऐशोआरामाचा रस वाटत नव्हता. तिथे असलेल्या पंचपक्वान्न त्यांना गोड लागत नव्हतं. कोण कुठली माणसं होती ती ज्यांनी आपल्याला इथे आणून टाकलं. सकाळी 11 वाजतापासून ते तिथेच होत्या, पण अजूनही कोणी त्यांच्या समोर आलं नव्हतं.
कितीतरी विचार मनात येऊन गेलेत. ही अशी हिंमत करणारा नक्कीच कोणीतरी मोठा माणूस असेल. पण आपण काय बिघडवलंय कोणाचं? एवढ्या मोठ्या माणसाशी आपला संबंध तरी काय? मग आपण इथे कसं? कुणाच्या सांगण्यावरून आपल्याला इथे बंदी बनवून ठेवलंय? यशवंताची विचारांची सुई राहून राहून पावनीवर येऊन अटकत होती. पण तिचा आतापर्यंतचा स्वभाव पाहता हा एवढा मोठा गेम ती नक्कीच करणार नाही. म्हणजे तिने जो देव मासा गळाला लावलाय त्याने केलं असेल का हे धाडस? तिने सांगितलं असेल का त्याला असं करायला? आतापर्यंत आपण तिच्याशी जे वागलो त्याचा बदला घ्यायला लावत असेल का ती? बरं, इथे आणून बसवलं आहे फक्त, कुठला त्रासही नव्हता. मग नेमका काय हेतू आहे आपल्याला पकडून आणण्यामागे? विचार करून करून तिचं डोकं फुटायची वेळ आली होती. सकाळपासून दोघीही उपाशी होत्या. शेवटी भूक सहन न झाल्याने मीनाक्षीने तिथल्या फ्रीजमधला केक काढला. कुठे फसलो आहे आपण त्याचा विचार करायचा सोडून काय खात बसलीस ग? यशवंता मीनाक्षीवर खेकसली. पण तीही मीनाक्षी म्हणजे यशवंताचीच मुलगी होती. तुजबरही कमी नव्हती तिला. मग आता काय उपाशी मरू का? आपल्यासाठीच ठेवलंय ना इथे. तुला राहायचंय उपाशी तर राहा, मला खाऊ दे, म्हणत एका प्लेटमध्ये तिने केक घेत खायला सुरुवात केली. तेवढ्यात दार उघडण्याचा आवाज आला. दोघीही अगदी सावधान मोडमध्ये उभ्या राहिल्या. चला, अरेंज केलेल्या पाहुणचाराचा लाभ घेताय म्हणजे तुम्ही दोघी. Good good. बरं, आता खाण्याचा कार्यक्रम नंतर करा. पहिले मी विचारतोय त्या प्रश्नांची पटापट उत्तरं द्यायची. वेळ लावायचा नाही हं. माझा वेळ अतिशय मौल्यवान आहे. समोर उभा असलेला हा माणूस जरा बरा होता मघाच्या त्या दोन आडदांड माणसांपेक्षा. पण तरीही हा असा परक्या व्यक्ती ज्याला आपण ओळखत नाही, ज्याने आपल्याला बंदी बनवून ठेवलाय, आपल्यासमोर उभा आहे पाहून यशवंत आणि मीनाक्षी दोघीही बऱ्यापैकी घाबरल्या होत्या. कोण कोण आहात तुम्ही आणि कोण हवाय तुम्हाला? इथे का पकडून आणलाय आम्हाला? प्रश्न तुम्ही नाही मी विचारणार, तुम्ही फक्त उत्तरं द्यायची, समोरचा माणूस अगदी शांतपणे म्हणाला. पावनी नाव ऐकलं असेल ना? तर त्यांना कधीपासून ओळखता तुम्ही? तो आरामशीर त्या खुर्चीवर बसत म्हणाला. तिने पाठवलाय का तुम्हाला? वाटलंच मला, इतके वर्ष फुकटचं खाऊ घातलं त्याचे असे फांग फेडत आहे ती. यशवंताच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला. मी म्हणालो ना, प्रश्न मी विचारणार, तुम्ही फक्त उत्तर द्यायची. चला पटकन बोला, कसं ओळखता तुम्ही त्यांना? माझ्या भावाची मुलगी आहे ती. भावाचा आणि वहिनीचा ऍक्सिडेंट झाल्यावर आमच्यासोबतच राहत होती इतके दिवस. म्हणजे मग आता कुठे राहते? काय माहिती, एकासोबत तोंड काळं केलं आणि आता संसार दुसऱ्यासोबतच थाटलाय. तोही कोणीतरी रग्गड गाठला आहे असं वाटतं नक्कीच. शेवटचे वाक्य अगदी नोट करून ठेवण्यासारखे होते यशवंताने उच्चारलेले. ओके, पण तुम्ही का शोधत होतात तिला? आम्ही? नाही बा, यशवंताने घाबरून म्हटलं. हो तुम्हीच. 2 दिवसानंतर शोधायला सुरुवात केली ना त्यांना, मग का शोधत होतात? नाही नाही, ते तर ती घरातून निघून गेली म्हणून शोधत होतो आम्ही.
यशवंता कसं तरी आपली परिस्थिती सावरत म्हणाली. खोट्यातला ख सुद्धा काढायचा नाही. ही जेवढी बडदास्त ठेवली जाते ना, त्याच्या विरुद्ध पाहुणचार सुद्धा करता येतो सकाळी आलेल्या त्या माणसांना. झलक पाहायची आहे का? आत्ता दाखवतो. नाही नाही, ते तिच्या काकांनी त्यांचं घर पावनीच्या नावावर केलं होतं, पण कोर्टातली तिच्या नावावर होण्यासाठी ती सोबत असणं आवश्यक आहे, म्हणून म्हणून शोधत होतो आम्ही तिला. यशवंताने त्या माणसांचा चेहरा आठवून खरं काय ते पटापटा सांगून दिलं. त्यांच्या नावावर करून देण्यासाठी एवढी धडपड? समोरच्या व्यक्तीने उपहासाने विचारलं. नाही, तिच्याकडून आम्ही आमच्या नावावर करून घेणार होतो, यशवंता खाली मान घालून म्हणाली. समोर उभ्या असलेल्या माणसाने हा प्रश्न उत्तराचा तास सुरू असताना त्याचा फोन ऑन ठेवला होता आणि पलीकडे विक्रांत यांचं सगळं संभाषण ऐकत होता. हो, तो विक्रांतचाच माणूस होता, सदानंद. थोडासा बावळट होता, पण काम प्रामाणिकपणे करायचा. त्याच्या बोटावर मोजण्या इतक्या विश्वासू माणसांपैकी एक होता सदानंद. जगदीश राजपूत दोघींपर्यंत पोहोचायच्या आधी सदानंदने या दोघींनाही उचललं होतं. त्या दोघींच्या संभाषणावरून दोन गोष्टी क्लिअर झाल्या. पहिली, त्या पावनीला का शोधत होत्या आणि दुसरी, पावनीचं कुणासोबत लग्न झालंय हे सुद्धा त्यांना कळलं होतं. फक्त त्या तिच्यापर्यंत पोहोचू शकल्या नव्हत्या एवढंच. दुसरी गोष्ट अर्थात विक्रांतसाठी धोकादायक होती. या दोघींकडून सगळं काढून झाल्यावर सदानंदने स्पीकर बंद करून फोन कानाला लावला. सदानंद, त्या दोघींना आपल्या भाषेत नीट समजाव. पावनीचीच काय, पण स्वतःचीही ओळख विसरल्या पाहिजे त्या दोघी. इथून पुढे पावनी नावाची मुलगी त्यांच्या आयुष्यात होती त्यांच्या मेंदूतून डिलीट व्हायला हवं. Okay boss, don't worry, मी सांगतो त्यांना नीट समजावून. दुसऱ्या दिवशी सकाळी विक्रांतला जाग आली ती पुन्हा एकदा हल्ली त्याच्यासोबत त्या रूममध्ये वावरणाऱ्या मधुर संगीतामुळे आणि सुगंधामुळे. बांगड्यांची किणकिण, पायातल्या पैंजणांच्या घुंगरूंचा आवाज, शॅम्पूचा फ्रेश सुगंध आणि सगळ्यांच्या उपर तिचं त्या रूममधलं अस्तित्व. पालथा झोपलेल्या विक्रांतने मान वळवून आरशाकडे पाहिलं. समोर पावनी उभी होती. शेवाळी रंगाच्या शिफॉनच्या हलक्या सॉफ्ट साडीमध्ये कमाल सुंदर दिसत होती ती. मोकळ्या केसांना एका बाजूला घेऊन मंगळसूत्रात अटकलेली ब्लाऊजची नॉट काढायचा प्रयत्न करत होती. पुन्हा त्याला तिच्या गोऱ्यापान मानेचं, चकाकणाऱ्या पाठीचं दर्शन झालं. कदाचित हात दुखला होता तिचा, म्हणून तिने ते प्रयत्न सोडून चिमटीत कुंकू घेऊन ते भांगेत भरलं. तिच्या प्रेग्नन्सीला 1.5 महिन्याच्या वर झालेला असेल, त्यामुळे पोट दिसत नव्हतं, सपाटच होतं. त्या सपाट पोटाच्या सोबतीला तिची ती वळणदार कंबर तिच्या आकर्षक बांध्यामध्ये भर घालत होती. मेगा स्लीव्हच्या ब्लाऊजमधून दिसणारे तिचे गोरेपान दंड हात तिला सुंदर, अतिसुंदर बनवण्यामध्ये तिच्या शरीराचा प्रत्येक भागाचं योगदान होतं. तिचं वागणं बोलणं त्याने मागच्या 4-5 दिवसात अनुभवलेलं. शांतच होती. चलाखी, अप्रामाणिकपणा, धूर्तपणा दूरदूरपर्यंत या सगळ्यांशी तिचा संबंध नव्हता. थोडक्यात कुठल्याही पुरुषाच्या मनात आपल्या स्त्रीविषयी जी कल्पना असेल त्या साच्यात अगदी व्यवस्थित बसत होती ती. तो तिच्याकडे एकटक पाहत विचार करत होता, तेवढ्यात तिचं लक्ष आरशातून त्याच्याकडे गेलं. यावेळी मात्र त्याने तो आत्ताच उठला आहे वगैरे अजिबात दाखवलं नाही.
सरळ उठून तिच्या मागे उभं राहत ब्लाऊजच्या नॉटमध्ये अडकलेल्या तिच्या मंगळसूत्राची कडी काढून नीट लावून दिली आणि ब्लाऊजची नॉटही बांधून दिली. बोटांचा तिला होणारा स्पर्श तो होणार नाही वगैरे काळजी त्याने अजिबात घेतली नाही. त्यामुळे त्याची बोटं तिच्या पाठीला मानेला स्पर्शली गेली. त्याची ही अनपेक्षित कृती अचानक घडल्याने ती सुद्धा आरशातून त्याच्याकडे पाहत होती. झोपेतून उठल्याने अस्ताव्यस्त झालेले केस कपाळावर आले होते. चार्म तर कुठून कुठून भरला होता. कुठल्याही मुलीला त्याच्याकडे खेचल्या जाण्यापासून स्वतःला रोखण्यासाठी नक्कीच झगडावं लागत असेल. अशीच काहीशी मॅग्नेटिक पर्सनॅलिटी होती त्याची. तिच्या ब्लाऊजची नॉट बांधून तो पुन्हा त्याच्या सोफ्यावर येऊन बसला आणि फोन हातात घेतला. खरं तर जोवर ती तिथे आसपास आहे तिचं अस्तित्व अनुभवायचं होतं त्याला, म्हणून मुद्दामच फ्रेश व्हायला न जाता तिथेच बसून होता तो. काल रात्री तो सगळं आपल्या भल्यासाठी बोलत होता म्हणून, पण आपण उगाचच ओव्हर रिॲक्ट केलं म्हणून सकाळी उठल्यावर त्याची माफी मागायची असं तिने आधीच ठरवलं होतं. आता पुन्हा त्याने मदत केली होती न मागता. सॉरी, काल ते मी, वळून मान खाली घालूनच म्हणाली ती. तेवढ्यात दारावर टकटक झाली. तिने जाऊन दार उघडलं तर आजीसाहेब होत्या. ती दारातून बाजूला झाली तसं त्या दोन पावलं आत आल्या आणि त्यांना सोफ्यावर झोपलेला विक्रांत दिसला. त्यांच्या नजरेतले प्रश्न पावनीला दिसले, पण त्यांनी डायरेक्ट तिला तसं काही विचारलं नाही. विक्रांत, अरे उठ, विराजला घ्यायला जायचं आहे ना? त्या त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आजीसाहेब, 10 वाजता लँडिंग आहे त्याच्या फ्लाईटचं आणि आता 7:30 वाजलेत. डोंट वरी, जाईल मी तुमच्या लाडक्या नातवाला घ्यायला वेळेत अगदी. तो उठून बसत आळस देत म्हणाला. मी आलेच देवपूजा करून. त्यांच्या डोळ्यातल्या प्रश्नांनी गोंधळलेली ती तशीच बाहेर निघून गेली. ती बाहेर गेली तसं आजीसाहेब विक्रांतजवळ येऊन बसल्या. तू इथे का झोपलास? त्यांचा पहिला प्रश्न. का म्हणजे? त्याच्या लगेच लक्षात आलं नाही. तुला नीट कळतंय विक्रांत मला काय विचारायचंय ते. भांडलास का तिच्यासोबत? नशीब आजीसाहेबांच्या विचारांचे घोडे वेगळ्या डिरेक्शनला धावत होते. अजिबात नाही. मी कशाला भांडू तिच्यासोबत? माझा काय संबंध? त्याने अगदीच खांदे उडवून आपला काही संबंध नसल्यासारखं म्हटलं. काय संबंध हा काही प्रश्न झाला का? आणि भांडण नाही झालं तर मग इथे झोपण्याचं कारण? आत्ता कुठे त्याच्या डोक्यात प्रकाश पडला. इतके दिवस तो एवढा मोठा बेड मला वापरायची सवय होती. माझ्यामुळे उगाचच तिला धक्का लागू नये, त्रास होऊ नये म्हणून सेफर साईडला इथे झोपलो होतो मी. खोटं बोलण्यात तर या माणसाची मास्टरी होती आणि याला सुचायचंही बरं. तुझी काळजी ठीक आहे रे, पण ही अशी काळजी दूर राहून होत नाही. उलट यावेळी बाईला वाटतं की आपल्या नवऱ्याने आपल्या जवळ असावं, आपल्याशी दोन शब्द प्रेमाचे बोलावेत. नवऱ्याचा साधा प्रेमळ स्पर्श सुद्धा खूप असतो अशा दिवसांमध्ये.
आजी साहेब त्याला समजावून सांगत होत्या. दिवसभर तर कामात गुंतलेला असतो, किमान रात्री तरी तिच्याजवळ थांबत जा. आधार वाटतो आपल्या माणसाचा. तिला कधी वॉशरूमला जायचं असेल किंवा जाग आली तर तू बाजूला असायला हवा तिच्या. नवरा आहेस ना, मग तिची जबाबदारी सुद्धा घे. का बस तेवढं एक काम करून झालं? आजी साहेबांच्या एवढ्या स्पष्ट बोलण्याने त्याने डोळे फिरवले, पण या विषयावर त्याला जास्त वाद घालायचा नव्हता, म्हणून मग त्याने मान डोलावली आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी चॅनलला अजूनही लाईक सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.